विरोधी पक्षनेत्याची सध्या तरी निवड होणार नाही असे संकेत सरकारकडून मिळतात. विरोधकांकडून बाजूच्या खुर्चीचं काय असा प्रश्न जेव्हा उपस्थित करण्यात आला तेव्हा उपाध्यक्षांच्या शेजारची खुर्ची ही विरोधी पक्षनेत्याची असते आणि असा सवाल फडणवीसांना जेव्हा विचारण्यात आला तेव्हा फडणवीसांनी लगेचच त्याला उत्तर दिलंय आणि ही बाजूची खुर्ची काही काळ रिकामी राहू द्या, बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील तो आम्हाला मान्य असेल असं फडणवीस यांनी म्हटलंय. तर विरोधी पक्ष नेतेपदाची नेमणूक ही लगेचच होणार नसल्याचे हे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
बाजूच्या खुर्चीचं ना ते त्यांना त्यांना मी सांगतो, त्यांना काय काही काळ मोकळं बसू देऊया.
ते मला विचारा.
बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील आम्हाला मान्य. चला, त्यामुळे मी जरा वरच्या समोर जातोय.
घाईत घेऊ का निर्णय? घाईत घेऊ का निर्णय?
जर आम्ही संविधानावर आणि संविधानाच्या कुठल्याही एखाद्या कलमावर आम्ही बोलत असू आणि संविधानाचं महती आणि महत्त्व आम्ही सांगत असू तर त्या संविधानाला अभिप्रेत असलेला विरोधी पक्ष नेता हा सभागृहाला आणि सरकारच्या विरोधात मिळावा हे जर आम्ही आग्रही मांडत असू तर त्या ठिकाणी माझ्या नावाला विरोध असेल तर माझं नाव मी बाजूला करतो, मी मागे घेतो, परंतु लोकशाहीच्या संवर्धनाकरता, लोकशाहीच्या सन्मानाकरता आणि एकंदरीत सरकारनं आपली सभ्यता दाखवण्याकरता म्हणून दुसऱ्या नावाची घोषणा करावी.
Zee चोवीस तास.